वैजनाथरावजी बोराडे, माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवक नितीनजी राठोड, माननीय नगरपालिकेचे उपाध्यक्ष अरुणराव, आज या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयात प्रवेश झालेला आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करून गुच्छ देऊन पक्षात प्रवेश दिलेला आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मागच्या आठवड्यामध्ये बोलणं झालं, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं आणि अधिकृत आज पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. प्रवेशाच्या या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. माननीय तालुका अध्यक्ष सतीशराव निर्वळ, पंजाबराव बोराडे, ND Davane, आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षात येण्यासाठी मोठा गट यांनी तयार केलेला आहे. 5000 लोकांच्या उपस्थितीमध्ये मंठ्याला देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत एक मोठा कार्यक्रम अधिवेशन संपल्यावर घ्यायचा आहे आणि 5000 लोकांच्या उपस्थित गावागावातले सरपंच आहेत, तांड्या वाड्यातले काही सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत. उद्धव ठाकरे यांचा 60-70% गट भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे आणि तो अधिकृत कार्यक्रम मंठ्याला होईल.